लाडकी बहीणची चर्चा काल कुठलंही कारण नसताना मुख्यमंत्र्यांनी या सभागृहात उपस्थित केली. आज योगायोगाने लक्षवेधी लागली अध्यक्ष महाराज. माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, आणि ज्यांनी सुरू केलेली होती ते सभागृहात आहेतच, एकनाथ शिंदे साहेब. माझा प्रश्न एवढाच आहे की आपण जेव्हा योजना जाहीर केली त्यावेळेस आपण सांगितलं एवढे काही अर्ज भरले जातील त्या सगळ्या अर्जाला आम्ही 1500 रुपये लाडक्या बहिणीला आम्ही निधी उपलब्ध करून देऊ असं आपण केलं. आम्हाला आनंद झाला, काही आम्हाला अडचण नाही. मग तुम्ही 2100 जाहीर केलं, त्याचाही आनंद झाला. पण माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निवडणुकीच्या ऐन तोंडावर तुम्ही ही ज्या पद्धतीची घोषणा केली, कुठलाही नियम न पाहता या पद्धतीनं जे काही आता याच्यामध्ये अफरातफर झाली असं तुम्हीच मान्य करताय. मग अफरातफर झाली, योजना तुम्ही सुरू केली, तर गुन्हे दाखल करायची जी भूमिका आहे ती त्या लोकांवर करायची का तुमच्यावर करायची, हा एक प्रश्न आहे. एक, तुम्ही 2100 करणार का, दुसरा प्रश्न. आणि तुमची ॲप आणि पोर्टल याच्यामध्ये हे आकडे फरक का दिसतात? म्हणजे ही योजना जशी ज्या उद्देशाने तुम्ही सुरू केली, जी गडबड तुम्ही लोकांनी केली, ती आता ॲप आणि पोर्टलमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. मग या योजनेमधले लाभार्थी नेमके कोण आहेत ते पण कळायला पाहिजे. नाही नाही, उत्तर त्यांना देऊ द्या ना. या
सुरुवात म्हणजे चुकीची माहिती रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मी एक क्लेरिफाय करते. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म घेत असताना आपण ऑफलाईन, आपण ॲप, आपण पोर्टल असे वेगवेगळे माध्यमं लाभार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले होते आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप आणि पोर्टल हे दोन्हीही प्लॅटफॉर्म्स आहेत. आणि हे दोन्ही प्लॅटफॉर्म्स असताना जे ऑफलाईन फॉर्म पण जे अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका आहेत, तिथले ग्रामसेवक आहेत, वेगवेगळी जी सरकारी यंत्रणा आहे यांना सुद्धा आपण त्या तिथं लाभार्थ्यांना सोयीस्कर पडावं रजिस्ट्रेशनसाठी त्या दृष्टिकोनातून आपण हे केलेलं आहे. आणि eKYC साधारणपणे 1,74,00,000 महिलांपेक्षा जास्ती महिलांची झालेली आहे, हे मी ऑन रेकॉर्ड आपल्याला इथे सांगत आहे. 31 डिसेंबरपर्यंत त्याची मुदत आहे आणि त्याच्यामुळे कुठेही या संदर्भामध्ये रजिस्ट्रेशन करत असताना वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आपण त्यांच्यासाठी रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध करून देत असताना कुठल्याही लाभार्थ्यांच्या आकडेवारीची कुठल्याही गोष्टीची इथं गडबड किंवा कुठल्याही पद्धतीचे याच्यामध्ये दुर्लक्ष झालेलं नाहीये.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य हारून खान.
केलं अध्यक्ष महाराज, त्यांनी मान्य केलं.
आता प्रश्नाचं उत्तर दिलं ना, 5-10 मिनिटं झाले चालू आहे लक्षवेधी, 15 मिनिटं झालं.
अध्यक्ष महाराज त्यांनी मान्य केलं, त्यांनी मान्य केलं. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आम्ही सगळ्यांना कामाला लावलं. यांनी टार्गेट दिलं होतं अध्यक्ष महाराज त्यावेळेस, एवढे फॉर्म भरलेच पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेत आणि बोगस भरले. तुम्ही टार्गेट दिलेलं होतं, तुम्ही टार्गेट दिलेलं होतं आणि मग तुमचं आता टॅब आणि ॲप दोन्ही त्याच्यात फरक जाणवत आहे. आम्ही काय तुम्हाला मदत केली ना, पण तुम्ही अहो सरकारच्या योजना आम्ही त्याचं समर्थन केलेलं आहे, पण याच्यात जे गडबड झालेली आहे त्याला गुन्हेगार कोण? आखरी हे जनतेचे पैसे आहेत, तुम्ही मालक नाही आहात, तुम्ही मालक नाही आहात. जनतेच्या पैशाचा हिशोब द्यावा लागेल तुम्हाला.
अजून सांगायचंय की या रजिस्ट्रेशनमध्ये कुठल्याही पद्धतीची गडबड किंवा कुठल्याही पद्धतीचे दोन आपण त्यांना माध्यमं उपलब्ध करून दिले होते, प्रत्येक योजनेमध्ये असतात ॲप आणि पोर्टल. ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन करत असताना दोन माध्यमं ही सगळ्या स्कीममध्ये दिले जातात. आपण इतरही स्कीममध्ये तपासलेत तरी त्या पद्धतीनं आहे. आणि लाभार्थ्यांची संख्या ही सुरुवातीपासून 2.5 कोटीच्या संख्येमध्येच आहे.
बरोबर आहे. हा, एक याच्यात नाव आहे त्यांचं, नाव आहे. 2 मिनिटं बोल.
त्याच्यामुळे या संदर्भातला आता नव्याने काही आपण त्याबद्दल कॉन्ट्रोवर्सी तयार करून किंवा लाडक्या बहिणींच्या योजनेला आणखीन बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून काही वेगळे विषय इथे काढू नये आणि रेकॉर्डवर काही चुकीचं येऊ नये अशीच माझी सभागृहाला विनंती आहे.
ती संख्या वाढायला पाहिजे, कमी कशी होते? याचा अर्थ फ्रॉड झालाय, गडबड झाले, भ्रष्टाचार झालाय, चुका झाल्या आहेत. राजकारणाकरता, सगळ्या करता, मतांकरता महाराष्ट्र राज्य लुटण्याचं तुम्ही काम केलं आणि तुम्ही समाधानकारक उत्तर देत नाही, म्हणून आम्ही तुमचा निषेध करतो. चला.
चला,
अध्यक्ष नाना तुम्हाला ऐकायचंय ना?
लक्षवेधी 7 आणि 8, लक्षवेधी 7 आणि 8 पुढे ढकलण्यात येत आहे.
नाना एक मिनिट. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाना बसा, नाना ए थांबा अध्यक्ष नाना.
आता आपण विधेयक घेऊ, बिल. थांबा एक मिनिट.
अरे बाबा,
राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय बोलतायत?
लक्षवेधी संदर्भात, लाडक्या बहिणीच्या संदर्भात नाना आपल्या आदिती तटकरे यांनी व्यवस्थित उत्तर दिलं. ऐका ऐका ना, अरे तुम्ही ही योजना जेव्हा सुरू केली तेव्हा ती, आता तुम्ही म्हणताय लाडक्या बहिणीवर अन्याय होतोय, तुम्ही योजना बंद करण्यासाठी कोण गेलं वडपल्लीवार कोर्टामध्ये? कोण गेलं? ए बघा, ए वडपल्लीवार कोणाचा समर्थक होता? अनिल वडपल्लीवार. अध्यक्ष महोदय यांनी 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 योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले आणि ते नानाचा माणूस होता वडपल्लीवार. आणि या ठिकाणी मग बसा बसा, ऐका, सत्य ऐका जरा. आणि म्हणून आम्ही जी योजना सुरू केली त्या योजनेमध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थितीत आम्ही चांगल्या भावनेने भूमिकेत ही योजना सुरू केली. त्यावेळेस तुम्हाला वाटलं हे फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे, तुम्ही चुनावी जुमला म्हणाले नाना, तुम्ही म्हणाले ही फसवी घोषणा आहे, तुम्ही एवढ्यावर थांबले नाही, तुम्ही हायकोर्टात पाठवलं, हायकोर्टाने पण एक चपराक दिली, त्याला पाठवून दिलं परत. आणि तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी त्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे नाना जमा केले. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं आता आचारसंहितेत पण पैसे बंद होतील, तर आचारसंहितेचे पण ॲडव्हान्स पैसे आम्ही टाकले. आम्ही पण बरोबर डोकं लावून काम केलं, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे म्हणून. आणि लाडक्या बहिणींनी तुमचा टांगा पलटी केला आणि पार असं लँडस्लाईड मॅन्डेट दिलं की म्हणून आता बघा, आदितीने जे उत्तर दिलं आमच्या मंत्री महोदयांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्नांना उत्तर दिलंय. आणि तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना तुम्हाला वाटतं कमी होईल, बंद होईल, मी सांगतो तुम्हाला लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही 2100 रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना. कारण लाडक्या बहिणींमुळे तुम्हाला तुम्ही जे जे नाही लाडक्या, तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही, लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला की नाही, लाडक्या बहिणीने काय चांगला जोडा दाखवला की नाही, विधानसभेत दाखवला की नाही. आणि म्हणून आता नाना एकच आहे, तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका बिलकुल, नाहीतर आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणी परत या ठिकाणी नाना तुम्ही तुमच्यावर का घेताय, बोला ना, ऐका ऐका ऐका. अरे लाडक्या बहिणींना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये, आतापर्यंतच्या इतिहास किती वर्ष होतं हो काँग्रेसचं सरकार, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशी योजना सुरू केली?
बिलं झाल्यावर, बिल आहेत आता, बिलं झाल्यावर देतो.
सुरू केली आम्ही सुरू केली. त्याला हिंमत लागते, धाडस लागतं आणि लोकांचे पैसे लोकांना देण्याची दानत लागते. ती दानत आम्ही दाखवली. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. जे जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार. योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी देणार. बसा.
आता शासकीय विधेयके सुरू करावी.
शासकीय विधेयके विधान परिषदेने संमत केल्याप्रमाणे विचार, खंडशः विचार व संमत करणे सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13.
महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025चे विधान परिषद विधेयक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
प्रस्ताव मांडायला सांगा ना, प्रस्ताव कुठं मांडलाय तेच सांगतोय, मांडायला सांगा मंत्र्यांना.
महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. 25.
हा हो, मग मग अध्यादेशाचं कन्व्हर्शन करा, असं नसतं चालत.
विधेयक क्रमांक 13.
असं कसं सांगता तुम्ही चुकीचं? 13 नंबर मांडलं आणि आता हो, मग आता 25 बोलतायत.
प्रस्ताव मांडू का? प्रस्ताव मांडू का?
विधेयक 13 आहे ना.
प्रस्ताव असा आहे की विधान परिषद संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे. भास्करराव जाधव बोला.
अध्यक्ष महोदय, हे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 2025 13 आणि 14 ही दोन्ही एकसारखीच विधेयकं आहेत. त्याच्यामध्ये दोन्ही प्रस्तावावर एकत्रितपणे चर्चा करता येत नाही, म्हणून मी दोन्ही विषय एकत्र मांडतो. पुढच्या वेळेला बोलण्याची आवश्यकता नाही दादा. या विषयात बोलण्यासारखं काहीच नाही अध्यक्ष महोदय. याचं कारण असं की सर्वसाधारणपणे गेले 2, 2.5, 3 वर्ष
विजय पंडित आपसात बोलू नका तुम्ही दोघं तिघे जण. बोला.
दर 6 महिन्यांनी हा प्रस्ताव सभागृहासमोर येतोय. आपल्याकडं स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या ठिकाणी जे रिझर्व्ह कॅटेगरीमधले जे उमेदवार उभे राहतात त्या उमेदवारांना निवडून आल्यापासून 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या ठिकाणी जमा केलं पाहिजे किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या ठिकाणी दिलं पाहिजे. नपेक्षा त्यांचं निवडून आलेली निवड रद्द होते आणि ते डिस्क्वालिफाय होतात. आणि म्हणून याकरता आपण दर 6 महिन्यांनी ही मुदत आपण वाढवून देत असतो. कशाकरता? तर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपण 6 महिन्यामध्ये देऊ शकत नाही. त्याला जेवढी प्रशासकीय यंत्रणा अपेक्षित आहे तेवढी प्रशासकीय यंत्रणा ही आपण पुरी करू शकत नाही. आणि म्हणून ज्याला कोणाला सर्टिफिकेट मिळण्याचा जो कोणी लाभार्थी आहे किंवा ज्याचा हक्क आहे त्याला प्रशासकीय यंत्रणेमुळे उशीर होतो, म्हणून त्याला आपण सातत्यानं ही मुदत वाढवून देतो. ही मुदत दादा गेले अनेक वर्ष आपण वाढवतोय. माझा मुद्दा एवढाच आहे की गेल्या वेळेला याच सभागृहामध्ये याच मंत्रिमंडळातले सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे आता महसूल मंत्री आहेत, त्या महसूल मंत्र्यांनी काही अशा पद्धतीचे जे कोणी जिल्हा पातळीवरचे अधिकारी आहेत, समाज कल्याण खात्याचे अधिकारी आहेत, ते सगळे महाराष्ट्रातले अधिकारी आम्ही भरले. आणि आता याच्या पुढं अशा प्रकारची व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्याला कोणत्याही प्रकारचा उशीर होणार नाही या सभागृहामध्ये त्यांनी सांगितलं. आणि आम्ही सर्वांनी त्यांचं कौतुक केलं, आम्ही सर्वांनी बाकं वाजवून त्यांचं अभिनंदन केलं. आज सरकार येऊन एक वर्ष होऊन गेलंय. एक वर्षानंतर सुद्धा नुकत्याच झालेल्या नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीकरता हाच प्रश्न उभा राहणार आहे, कारण अजून मतमोजणी झाली नाही. आणि म्हणून पुन्हा आपण अधिवेशन असल्यामुळे या सभागृहाच्या समोर गेलेलो आहोत. आणि म्हणून जी अधिकाऱ्यांची दादा नेमणूक झाली, अधिकारी नेमून गेले, मग तरी सुद्धा आपण आजच्या ह्या युगामध्ये जे कॉम्प्युटराईज युग आहे, पूर्वीसारखं सगळं हँडरायटिंगनी करण्याची गरज आहे अशातला भाग नाही. आता सगळ्या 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 कागदपत्राची त्या ठिकाणी जशी कलेक्टर कचेरीमध्ये लँड बँक असते अशा पद्धतीच्या बँका त्या त्या विभागाच्या तयार झालेल्या असताना सुद्धा हे अशा पद्धतीचं 6-6 6-6 महिन्याकरता आपल्याला विधेयक समोर आणण्याची वेळ काय यावी? आणि म्हणून ही जी काय नेमणूक झाली अधिकाऱ्यांची, त्या अधिकाऱ्यांची नेमणूक होण्यापूर्वी महाराष्ट्राची अवस्था काय होती ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्यासंदर्भात, मग कोणाला नोकरीला असेल, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश घेण्याकरता असेल, कोणाला अशा पद्धतीने निवडणूक लढण्याकरता असेल, किंवा काही लोक हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेटमध्ये त्या कास्टमधले त्या कॅटेगरीमध्ये असल्यामुळे घेऊन ठेवतात ते असतील, जे कोणी असतील ते. आपण इतका मोठा खर्च केला, एवढी मोठी अधिकाऱ्यांची नेमणूक केल्यानंतर आपल्याला रिझल्ट काय आला हे मंत्री महोदय सांगण्याची गरज आहे का? आपलं आहे ते जैसे ते आहे. बरं, ही 6 महिन्याची मुदत आपण वाढव, 6 महिन्याची दादा आपण ही मुदत वाढवून देतो. तुम्ही म्हणाल तेवढा अगदी आरामात या, 2-4 मिनिटाचं काम आहे. हा काय नेहमीचाच विषय आहे, खरं सांगायला गेलं तर काय फार मोठा विषय नाही आहे. आणि म्हणून आपण अशा पद्धतीचं पुन्हा पुन्हा विधेयक आणतो. दादा, तुम्हाला एक मी माझा अनुभव सांगतो. आपण इथं हा कायदा पास करतो आणि खाली 6 महिन्याच्या आतमध्ये व्हॅलिडिटी सर्टिफिकेट एखाद्यानं जमा केलं नाही तर त्याला मुदत वाढलेली ही माहिती असून सुद्धा काही लोक उचापती असतात. काही लोक तक्रारी करतात की अमक्या तमक्या उमेदवाराला निवड होऊन 6 महिने झाली आणि या 6 महिन्यामध्ये त्यांनी त्याचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जमा केलं नाही. का केलं नाही त्यांना माहिती असतं, परंतु ह्या तक्रारी करायच्या आणि मग या तक्रारीचा निपटारा आणि निवाडा करण्याकरता ॲडिशनल कलेक्टरच्याकडे हा विषय जातो. ॲडिशनल कलेक्टरला हा अधिकार दिलेला आहे किंवा RDCकडे हा विषय जातो आणि मग RDC याच्यावर तारखावर तारखा लावतो. मंत्री महोदय ऐकून ठेवा जरा, RDC तारखावर तारखा, ॲडिशनल कलेक्टर तारखावर तारखा लावतो आणि त्याला सांगतो की तू 6 महिन्याच्या आतमध्ये हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दिलंच नाही आणि म्हणून तुला आता त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय का करण्यात येऊ नये अशा प्रकारची नोटीस देतो. त्याला तिथं जावं लागतं, त्याला उत्तर देऊन चालत नाही, त्याला वकील करावा लागतो.